या जन्मदिनाच्या शुभक्षणी आपली सर्व स्वप्न साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक खास आठवण ठरावी. आठवणीत या आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं, हीच आमची निर्मिका चरणी इच्छा. आपणास वाढदिवसाच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री डॉक्टर प्रवीणजी पाटील, सुप्रसिद्ध सर्जन, ओम मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल अकोला, संतनगरी मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल शेगाव तथा जिल्हा समन्वयक, वंचित बहुजन आघाडी बुलढाणा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सौ अपर्णाताई प्रवीण पाटील, अध्यक्ष, बालशिवाजी इंग्लिश स्कूल वानखेड फाटा. सतीश जनार्दनराव चोपडे, उपाध्यक्ष, बालशिवाजी इंग्लिश स्कूल वानखेड फाटा. प्रशांत त्र्यंबकराव चोपडे, सदस्य, बालशिवाजी इंग्लिश स्कूल वानखेड फाटा. प्रशांत गजाननराव गायकवाड, मुख्याध्यापक, बालशिवाजी इंग्लिश स्कूल वानखेड फाटा तथा सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बालशिवाजी इंग्लिश स्कूल वानखेड फाटा, ओम पेट्रोलियम पातुर्डा फाटा, तुळजाई सुपर बाजार पातुर्डा फाटा, शिवसृष्टी लॉन्स व मंगल कार्यालय वानखेड फाटा, तसेच डॉक्टर प्रवीण दादा पाटील मित्र परिवार. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क रवींद्र शिरस्कार, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी. Mobile number 9604246263.